परंडा तालुक्यामध्ये मौजे ढगपिपरी या गावामध्ये ज्ञानेश्वर नवनाथ साठे यांच्या शेतामध्ये आपण ह्या ठिकाणी सी आर ए तंत्रज्ञान, हवामान अनुकूल शेती पद्धती, झाडाच्या मुळात परिघाच्या सिंचन देण्याचे जे तंत्र आहे, म्हणजे अलीकडे सातत्याने कमी अधिक प्रमाणात होत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना फळबाग जगविणे अवघड होत आहे. यासाठी सी आर ए तंत्रज्ञानाचा अवलंब करून रोपाची लागवड केल्यास दुष्काळी परिस्थितीत फळबाग जगवण्यासाठी हे तंत्रज्ञान एक वरदान ठरणार आहे. सी आर ए तंत्रज्ञान म्हणजे काय, तर क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर. शेतात ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की शेतामध्ये दोन बाय दोन फूट दोन बाय दोन फूटमध्ये लांबी दोन फूट आणि रुंदी दोन फूट असलेल्या शेणखतामध्ये मिसळून खड्डा शेणखत पाचशे ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट ह्या ठिकाणी आपण खत बी आणलेलं आहे आणि मातीच्या मिश्रणाने हा दीड फूट खड्डा आपण ह्या ठिकाणी भरणार आहोत. आणि त्यानंतर खड्ड्यामध्ये उभ्या केलेल्या सर्व पाईपामध्ये अर्धा फूट कुजलेले शेणखत आणि या ठिकाणी आपण जी वाळू आणलेली आहे ती वाळू उरलेल्या दीड फूट जागेमध्ये जमीन पातळीपर्यंत वाळू भरली आणि त्यानंतर पाईप हळूवारपणे वर काढून बाहेर काढले. चारही कोपऱ्यात वाळूचा दीड फूट खोलीचा कॉलम तयार होऊन रोपांना मिळणारे पाणी प्रथम चार कॉलममध्ये शोषले जाणार आहे. आपण ह्या ठिकाणी आता प्रत्यक्ष ह्या ठिकाणी आपण ही कृती करून बघूया. माती आणि शेण त्याच पद्धतीने सिंगल सुपर फॉस्फेट खड्डा भरणार आहोत. पाचशे ग्रॅम या ठिकाणी माती मिश्रणाने आपण दीड फूटपर्यंत खड्डा भरून घेणार आहोत. या ठिकाणी आपण आता अर्धा फूट जो चार इंची पाईप या ठिकाणी आपण लावलेला आहे खड्ड्यामध्ये, त्यामध्ये अर्धा फूट शेणखत त्याचा थर आपण त्या ठिकाणी देणार आहोत. चारही पाईपामध्ये अर्धा फुटापर्यंत कुजलेले शेणखताने मिसळून आपण त्या ठिकाणी पाईप भरत आहोत. ह्या पाईपामध्ये अर्धा फुटापर्यंत शेणखत भरलेला आहे. आता उरलेला जो दीड फुटाचा पाईप रिकामा आहे त्या रिकामा पाईपामध्ये आपण ह्या ठिकाणी वाळू, बारीक वाळू ह्या ठिकाणी आपण भरून घेणार आहोत.
जमीन लेवलपर्यंत दीड फुटापर्यंत आपण ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं खाली अर्धा फूट शेणखत आणि उरलेला दीड फूट म्हणजे टोटल ह्या जमिनीखाली पाईप जो आहे तो दोन फुटापर्यंत आहे. आता ही पाईप आपण काढून घेणार आहे. पाईप ह्या ठिकाणी आपल्याला दिसेल की वरच्या बाजूला हा वाळूचा कॉलम तयार झालेला. अशा पद्धतीने हे चारही पाईप काढून घ्यायचे आहेत. ह्या पाईपाचा उपयोग तुम्हाला पुढे तुम्हाला शेतामध्ये जेवढे काही फळबाग लागवड करायची आहे त्या ठिकाणी तुम्हाला ह्या पाईपाचा उपयोग होणार आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाईप जर निघत नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी पाईपाला एखादी खाच मारू शकता किंवा एखादी होल मारून दोरी बांधू शकता की जेणेकरून तुम्हाला हे पाईप काढणं सोपे सोपं होऊ शकतं. पहिला आपण पूर्ण खड्डा भरल्यामुळं आणि नंतर पाईप काढल्यामुळं ह्या ठिकाणी आपल्याला दिसेल की वाळूचा कॉलम ह्या ठिकाणी तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी आपली सी आर ए जी तंत्रज्ञान आहे ह्या ठिकाणी आपलं हे खड्डा आता पूर्ण झालेला आहे. यामुळे कॉलम पाण्याने पूर्ण भरला की आजूबाजूला पाणी झिरपण्यास सुरुवात होते. अशा प्रकारे मुळाच्या परिसरात तात्काळ ओलावा मिळतो, सिंचनाची कार्यक्षमता वाढते, पाण्याचे बाष्पीभवन कमी होते, मोकाट सिंचनापेक्षा कमी पाणी जलसंवर्धन होते. तसेच शेणखतामुळे पाणी धरून ठेवणे ठेवले जाते आणि मुळांना अन्नद्रव्य मिळतात. रोपाची वाढ झपाट्याने होऊन सशक्त झाड निर्माण होते. तंत्रज्ञान सोपे आणि फायदे अनेक, सरळ साधी सोपी पद्धत आहे. स्थानिक संसाधनाचा वापर, कमी खर्चात वृक्षाची जोमाने वाढ, सिंचनाची कार्यक्षमता वाढते, पाण्याचे बाष्पीभवन कमी होते. त्याचप्रमाणे बुंद्याचा जो घेर वाढतो, रोपाचे कलमे जगण्याचे प्रमाण वाढते, आवर्षणाला तोंड देण्याची कार्यक्षमता ह्या तंत्रज्ञानामुळे मध्ये वाढ बी होते. सी आर ए तंत्रज्ञानाला ठिबक सिंचनाची पण जोड देता येते होणार आहे. ठिबक सिंचनाने ड्रीप ज्या ठिकाणी वाळूचा कॉलम तयार झाला आहे त्या ठिकाणी ती कॉलम कॉलमवर ड्रीप येतील ह्याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. कमी कालावधीत पाणी मुळांना मिळते. वाळूच्या कॉलमद्वारे पाणी शोषले जाऊन दोन फुटाचा कॉलम जलयुक्त होतो व नंतर आजूबाजूला पाणी झिरपू लागते. मुळाच्या परिघात तात्काळ सिंचन मिळते. सर्व मुळांना मिळणारे पाणी व गांडूळ खत किंवा शेणखतातील अन्नद्रव्यामुळे कलमारोपाची वाढ झपाट्याने व जोमाने होते. सुरुवातीच्या काळात जोरदार व निकोप वाढ झाल्याने असे झाड भविष्यात आवर्षणाला बळी पडत नाही. त्यामुळे आवर्षणास तोंड देण्याची ह्याची झाडाची क्षमता इतर खड्ड्याच्या मानाने ह्या सी आर ए तंत्रज्ञानामुळे ह्या ठिकाणी येते.